नमस्कार, DS Marathi न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या ठळक बातम्या. मुक्ताईनगरच्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनींचे होणार सीमांकन. जळगावला जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक. शेतात जाण्यासाठी अतिरिक्त सेवा रस्त्यांची तरतूद. गाजरची आवक, बाजारात ढीग. 20 ते 30 रुपये किलो दराने गाजर विक्री. तुम्हाला गरिबांची काळजी नाही, हायकोर्टाचे फटकारे. बांधकाम मजुरांना किमान मास्क तरी द्या. गृहप्रकल्पात गोदरेजची 110 कोटींची फसवणूक. अहमदाबादच्या सिद्धी ग्रुपविरुद्ध गुन्हा दाखल. दाट धुक्यांमुळे विमानसेवा ठप्प. तब्बल 500 विमानांना विलंब. 14 विमाने रद्द. सर्वाधिक फटका दिल्ली विमानतळाला. सोने 1,41,000वर, चांदीचाही ऐतिहासिक विक्रम. जागतिक बाजारातील घडामोडी आणि भूराजकीय तणावामुळे सोन्या चांदीने आजवरचे सर्व विक्रम मोडीत काढले आहेत. ब्ल्यूबर्ड ब्लॉक 2 उपग्रहाचे आज प्रक्षेपण. ग्रीनलँड आमचा, हक्क सांगू नका, ट्रम्प यांनी दिला इशारा. ग्रीनलँडसाठी विशेष दूत नेमल्याने डेन्मार्क नाराज. विदर्भात 18 डिसेंबरपर्यंत केवळ 27.6 लाख क्विंटल कापसाची खरेदी. कापूस महामंडळाची हायकोर्टात माहिती. चार सरकारी अधिकाऱ्यांकडे 19 कोटींची बेहिशेबी संपत्ती. कर्नाटकात एकाच वेळी 17 ठिकाणी टाकले छापे. कृष्णाला किडनीमागे मिळायचे 1 लाख रुपये. कंबोडियात 10 ते 12 जणांची किडनी काढल्याचे स्पष्ट. शासकीय वसतिगृहातील जेवण आधी गृहपाल चाखणार, मगच विद्यार्थी जेवणार. सामाजिक न्याय विभाग भोजनाचा दर्जा सुधारणार. रोजच्या ठळक बातम्या पाहण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.